काय झालं?
ए त्या वक्ताला विचार केला, त्या वक्ताला रिंगण वडला असताना
जवळ जवळ हजार दोन हजार मेंढ्या प्रत्येक जणाची असायला आणि संत बाळूमामा छोटा बारका बारा वर्षाचा असायला.
असं असताना
मेंढरा कशी राखायची?
ठरवली बरं का त्या बाळू मामाना
बाळू मामाने काठी घेतली
आणि रिंगण वडला असताना बरखा
आणि रिंगान चौभवत मारलं
आणि या वक्ताला
आणि त्या मेंढ्यात ती सांगितलं रिंगणाच्या बाहेर येताला
हा तर बरं नाही होणार बर का.
जशी लक्ष्मी मनानं रेषा वडून दिलती कुणाला कुणाला दिलती?
त्या वक्ताला हा
सीतेला सांगितलं होतं,
अरे रेषेच्या बाहेर नाही जायचं बर का,
जर रेषेच्या बाहेर येतील तर
तुझं सल्ल होणार नाही बर का.
सहा महिने दुःखात पडशील असं म्हणल्याबरोबर बाबा विचार केला मनाला, रिंगण मारलं बाळू मामानं,
काय झालंय बरं? हा अशा वक्ताला
लांडगा येणार नाही, कुत्र येणार नाही, चोरी त्या रिंगणाच्या आत जाणार नाही.
अहो बाळू बाबा तर वयस तर तसं आहे, मग कसं येत
सर्व मेंढका निघून गेलं.
गेला असताना
एवढ्या त्या बाळू मामानं विचार केला आणि परत काय केलं?
त्या वक्ताला बाळू मामाच्या मनात आलं बर का.
हातामध्ये काठी गिर, हातामध्ये काठी र, काठी त्यानं घेऊन आला, काठी त्यानं घेऊन आला. विठ्ठलाचं नाव गिर, विठ्ठलाचं नाव र, नाव त्यानं घेऊन आला, नाव त्यानं घेऊन आला. बाबा
त्या वक्ताला हातात काठी घेतली असताना
संत बाळूमामाने काठी हातात घेतली, विठ्ठलाचं नाव घेतलं आणि नाव घेतल्याबरोबर
घेतला असताना काय केले त्या बाळू मामाना
बाबा तुमच्यासारखी दोन बिवडी होती, बिवडी हा त्याला काय लागलं ती म्हणायला, ती सुद्धा फार हुशार तुमच्यासारखी होती.
असणार की हो. होय काय म्हणत होती बरं ती? हा बेवडी तुझा हुशार असते ती काय काय.
ती काय म्हणलं माहितीये का? या गेलं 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 तुमच्या कानाखाली साठेची मारली.
हा
तर ती म्हणते बाबा, ती काय म्हणत होती माहितीये का?
हा काय
मी म्हणला मंत्री होणार आहे, मंत्री.
मंत्री?
हा
अरे का काय काल जन्मलं मंत्री होऊन लागलाय.
तर ती कानाखाली त्याने मारली.
हा
ती ती म्हणते मला का कानाखाली मारली?
अशा वक्ताला बरखा
अरे म्हणला मी राजीनामा देत नाही तर तू कुठला मंत्री होणार?
हा बरोबर आहे की.
अशी मात्र व्यक्ती केल्याबरोबर संत बाळू मामानं हातामध्ये काठी घेतली पंढरपूरचं
काय झालं एवढ्या बोला त्या वक्ताला वाट धरली बर का.
आणि धरल्याबरोबर त्या मेंढक्याने अरे काही केला विचार, काय केला विचार, अरे विचार करुणा विचाराय करुणा विचाराय करुणा विचाराय करुणा पंढरपुरी जाऊन पंढरीला जाऊन.
काय केलं इवरा?
काय झालं?
त्या वक्ताला मेंढक्याला ते विचार करून शिना बरखा
सर्व मेंढक गेलता पंढरपुराला.
गेला असताना
यांनी वाळवंटी तीरामध्ये जाऊन
त्या वाळवंटात जाऊन शिना
आंघोळ सोहळा केलं,
गेला असताना बरखा
गंध बुका लिहिलं.
गेला असताना त्या टायमाला
तेवढ्यात तो बाळूमामा मात्र पळत धावत त्या पंढरपुराला वाळवंटी तीराला.
त्या वक्ताला आला असताना बरखा
तेवढ्यात त्यांनी ती पंढरपुराला बाळूला बघितलं.
बघितल्याबरोबर त्या वक्ताला मेंढक्या काय बोलत होत बरं?
अरे बाळ्या, ए बाळ्या, अरे ही मेंढरे मात्र इतकी मांडाळी तू सोडून
हो, काय झाली सांगा तरी. कसा काय इकडे कसा आलायस?
का आला म्हणून लागली ती दम देईला.
हा, त्या बाळू मामाला
तेवढ्यात बाळूमामानं सांगितलं, बाबानो तुम्ही जाऊस तर मेंढर त्या जाग्याला
हो जागो जाग उभा राहिलेल्या साईला.
बसणार त्या वाड्याला.
हा
अरे बाळ्या काय सांगतोस तू?
हा,
असं म्हणल्याबरोबर
त्या वक्ताला बाळू काय म्हणला असायला?
बाबा तुमच्यासारखी विचारवान माणसं लई असतात.
हा, असणार की.
ती म्हणली, बाबा जर मेंढरू एखादं गेला तर तुझी चार मेंढरा आहे ती ती आम्ही सगळी घेणार.
हा हा, त्या बाळू मामाला म्हणत असताना
एवढ्यात त्या बाळून
काय केलं या?
अरे विचाराय करुणा, अरे विचाराय करुणा, काय होता कोणाचा, काय होता सांगाता,
काय होत
वाळवंटी तिराला, वाळवंटी तिराला, वाळवंटी तिराला, वाळवंटी तिराला, अंगुसवळ करुणा, अंगुसवळ करुणा, अंगुसवळ करुणा, अंगुसवळ करुणा, गंगा आणि बुका गंगा आणि बुका बुका उठले तर बुका उठले तर विचाराय करीत, विचाराय करीत. हो, अशा वेळेला
हा? त्या वक्ताला विचार केला त्या बाळू मामानं.
मेंढका गंध बुका लेवून आंघोळी करून त्या वाळवंटी तीराला
उभा राहिला असताना
बाळूची आंघोळी लागली होती करायला.
त्या बाळू मामाला आंघोळीला जायला बर का.
आंघोळी त्यानं सुद्धा केली.
अशा वक्ताला
बाबा गंध बुका लिहिला आणि सांगितलं विठ्ठलाला, वाळवंटी तीराला आम्ही मेंढका बसतो ह्या जाग्याला.
काय सांगत होता बरं? असं त्या वक्ताला म्हणलं असताना
अरे विठ्ठला
म्हणते बर का,
बाबा, ए विठ्ठला तुझा पांग फिटला.
बरोबर आहे की?
विठ्ठला मला तू पूर्ण दर्शन दिलं पाहिजे ह्या जाग्याला.
हा, असं म्हणून ना त्या टायमाला
तेवढ्या त्या बाळून अरे हा कवताया मारत, हा कवताया मारत, अरे हा कवताया मारत, हा कवताया मारत. अरे विचार लागला करायला, अरे विचार लागला करायला, विचार लागला करायला, अरे विचार लागला करायला. बाबा ए विठ्ठला,
काय सांगा लवकर बर का.
जशी त्या बाळूने विठ्ठलाला हात मारल्याबरोबर
त्या वक्ताला विठ्ठलाने काय केलंय बरं?
बाबा विठ्ठलाला सुद्धा कोड पडलं.
पडलं असताना
नाम जपले नारायणा, थोडी पाषाणाला पाना.
बरोबर आहे,
नाम जपले वाल्मिकाना, फोडली टोमट्याला पाना. बाबा नाम जपलं तरी सुद्धा तो धोंडा धोंडा सुद्धा बोलत असतो.
बोलत असतो की तोंडातून.
तेवढ्या त्या बाळू मामानं बाबा विठ्ठलाला हात मारल्याबरोबर त्या विठ्ठलाने पाषाणाची मूर्ती सोडून कुठं, अरे त्या बाळूच्या मामाच्या जवळ, बाळूच्या मामाच्या जवळ, अरे जवळात येऊन, अरे जवळात येऊन विचाराय करून, अरे विचाराय करून.
काय केलंय बरं?
अरे.
मेंढका त्या होता या बोल
बाळू मामाला दिलं बरं का.
आणि दिल्या भावाती मेंढक
या वक्ताला
काय लागलं होतं बोलायला?
काय बोलत होतं बरं?
हे चमत्कार काय आहे?
असं म्हणून त्या बाळू मामाचा चमत्कार आहे.
बाबा त्या बाळूला बोलत होती, ही काय चमत्कार केला?
काय देवाने केला या वर.
देवा देवा म्हणी देवा विचारय करुणा विचारय करुणा पंढरय पुराला पंढरय पुराला पंढरय गेला यार
असं कोसल्या पटईका व पटईका, असा कोसल्या पटईका व पटईका, गोऱ्या तोंडाला दिशी छान व दिशी छान, गोऱ्या तोंडाला दिशी छान व दिशी छान. आदमापुराचा बाळू मामा व बाळू मामा, आदमापुराचा बाळू मामा व बाळू मामा, टीका मेंढर माग छान व माग छान, टीका मेंढर माग छान व माग छान. एका कोसल्या पटक्याचा व पटक्याचा, एका कोसल्या पटक्याचा व पटक्याचा, त्या का पटक्याचा झाला गुता व झाला गुता, त्या का पटक्याचा झाला गुता व झाला गुता. आदमापुराचा बाळू मामा व बाळू मामा, आदमापुराचा बाळू मामा व बाळू मामा, टीका मेंढर माग हिंड व माग हिंड, टीका मेंढर माग हिंड व माग हिंड.
सोलापूर जिल्ह्याला व सांगोल माझा तालुका व सांगोल माझा तालुका व कोळा माझ्या गावाला व कोळा माझ्या गावाला व कचरे वसती रानाला व कचरे वसती रानाला व बाळू मामाचं मंदिर, माझ्या मामाचं मंदिर, बाळू मामाचं मंदिर. महिन्याच्या तिसऱ्याला अमोशाच्या या दिवसाला, अमोशाच्या दिवसाला, अमोशाच्या झाल्यावर महिमा भरतो देवाचा, जागर होतो देवाचा, माझ्या देवाचा महिमा हाय जगाला भारी. मेंढियाच हाड देवायाची सेवा किव, कचरे बघा परिवार, कचरे देवा परिवार, नित्य बघा मला करते देवाचा जागर. माझ्या बाबा बहिणीनो तोलसावर रामनाचा, तोलसावर रामनाचा, तोलसावर रामनाचा, तोलसावर रामनाचा. वैर करू ने कुणाशी, घात करू ने कुणाचा. माझ्या बाबा बहिणीनो, माझ्या बाबा बहिणीनो, तोलसावर रामनाचा, तोलसावर रामनाचा. वैर करू ने कुणाशी, घात करू ने कुणाचा. माझ्या बाबा बहिणीनो, तोलसावर रामनाचा, तोलसावर रामनाचा. भल्या माझ्या डिंबाड्यार, भल्या माझ्या बेल्यार, ताप मार डोला लाव, जाग कर देवाला, जाग कर देवाला. येगा येगा बाळू मामा, तुला करतो अभिमान, करतो तुझी सेवा नको अभिमान, करतो तुझी सेवा नको मला मान. करतो तुझी सेवा नको मला मान, करतो तुझी सेवा नको मला मान. करतो तुझी सेवा नको मला मान, करतो तुझी सेवा नको मला मान. येगा येगा बाळू मामा, आम्हा द्यावे वरदान. आणि येगा येगा बाळू बाबा आम्हा द्यावे वरदान, करतो तुझी सेवा नको अभिमान, करतो तुझी सेवा नको अभिमान, करतो तुझी सेवा नको अभिमान, करतो तुझी सेवा नको अभिमान. तुझा भंडाऱ्याचा देवा हाय तो आणि तुझ्या भंडाऱ्याचा देवा आहे तो मागतोर, आणि करतो तुझी सेवा नको मला मान, करतो तुझी सेवा नको अभिमान. करतो तुझी सेवा नको अभिमान, करतो तुझी सेवा नको अभिमान. सुंदरान देवा या मांडेल, आणि सोमयारान देवा या मांडेल, सुंदरान देवा या मांडेल, सुंदरान देवा या मांडेल. महाराष्ट्र या माझ्या या राज्याला सोलापूर यवना जिल्हा, सोलापूर यवना जिल्हा, देवा सोलापूर यवना जिल्हा, सोलापूर देवा या जिल्ह्याला हाय सांगोल एवढा आता या तालुका, तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला, कोळा माझ्या देवा या गावाला, कोळा माझ्या देवा या कोळा माझ्या देवा या गावाला, कोळा माझ्या देवा या गावाला. कचरे पाटील बघा या वसतीला, कचरे पाटील देवा या वसतीला. बाळू बघा मामाचं मंदिर, देवा याच देवा या गावाला. बाळू बघा मामाचं मंदिर, बाबा या बघा या दिवसाला, आमोशाच्या बघा या रोजाला, आलो आला या गायाला. आलो देवा गायाला, ववी आलो देवा गायाला. मारू बघा कुणाला, हाका मारू देवा कुणाला.
एका महिन्याच्या मुशाला व मुशाला, एका महिन्याच्या मुशाला व मुशाला, जग जातया जतरला व जतरला, जग जातया जतरला व जतरला, मी का जातीया मुशाला व मुशाला, मी का जातीया मुशाला व मुशाला. अशा माळूया मामायाला व मामायाला, नवस केल्या ती गणिसाला व गणिसाला, एका महिन्याच्या मुशाला व मुशाला, बाय मी हिंडती नारळाला व नारळाला, बाळू मामाच्या परळाला व परळाला, बाळू मामाच्या परळाला व परळाला, एका महिन्याच्या मुशाला व मुशाला, एका महिन्याच्या मुशाला व मुशाला, बाळू मामाची पायी इरी व पायी इरी, बाय मी मामाची पायी इरी व पायी इरी.
कसं म्हणतो या?
गाडी उघडाची घेऊन म्हणजे माझा येईल ग. आणि त्या गौरीच्या सणाला मला माहेरी नेईल ग. गौरीच्या सणाला मला माहेरी नेईल ग. गणपतीच्या सणाला मला माहेरी नेईल ग.
हॅलो हॅलो, सर्वांनी एका लाईनीत दर्शन घ्यायचं आहे, कोणी गडबड करायची नाही. पहिले महिलांना प्राधान्य, महिलांनी दर्शन घ्यायचं आहे एका रांगेमध्ये, कुणीही गडबड करू नका.
ए, कुणा तिथं डबा नाही बरं. महिला आत नाही, महिलांना आत नाही. भया डबा नाही.
कुंडली कुंडली महाराज की.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
बाळूमामाच्या नावाने सांग भले, बाळूमामाच्या कुत्र्याच्या नावाने सांग भले, बाळूमामाच्या मेंढीच्या नावाने सांग भले, बाळूमामाच्या पालखीच्या नावाने सांग भले.